Hello, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त मेदू वडे करून दाखवणार आहे आणि हे मेदू वडे उपासाचे आहे, अतिशय कुरकुरीत होतात, हलके आहे, पचायला सुद्धा हलके आहे. चला मग ह्या आषाढी एकादशीला आपण मेदू वडे करायचे आणि याची रेसिपी अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे. पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. आता त्यासाठी साहित्य आपल्याला 1 वाटी वरई घ्यायची आहे, कोणी त्याला भगरसुद्धा म्हणतात, आणि 1 बटाटा घ्यायचा, बटाटा पाण्यामध्ये टाकायचा, साल काढून घ्यायचं, हिरवी मिरचीची पेस्ट करायची. आता 1 वाटी आपण भगर घेतलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता मी पाणीसुद्धा तुम्हाला मोजून दाखवत आहे आणि ज्या वाटीने घेतलं त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं गरम झालं किंवा लगेच त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि नंतर काय करायचं, त्या पाण्यामध्येच आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. इथे तिखटचा मात्र मुळीच वापर करायचा नाही. आणि नंतर आपल्याला 1 वाटी वरई टाकायची आहे. पूर्ण मिक्स आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि जो आपण बटाटा घेतला होता ना, त्या बटाट्याचा मी किस केलेला आहे, जाड किस करायचा आपल्याला आणि नंतर आपल्याला तो बटाट्याचा किससुद्धा त्यामध्ये टाकायचा आहे. आता पूर्ण किस आपला टाकून झालेला आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर झाकण ठेवायचं. 10 मिनिटांनी आपल्याला मंद आचेवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मधात आपण चेक करून बघायचं. बघा पूर्ण पाणी आपलं आटून गेलेलं आहे आणि आपली भगरसुद्धा छान शिजलेली आहे. असेच भगर आपल्याला शिजायला हवी. मग काय करायचं आता आपल्याला हेच भगर आपल्याला एका ताटामध्ये गरम असतानाच काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही थंड जर कराल ना तर मग ती काय होईल, मोकळी होईल, पण आपल्याला गरम असतानाच ही भगर एका ताटामध्ये काढायची आहे आणि गरम असतानाच आपल्याला त्याला प्रेस करायचं आहे. हाताला चटके लागेल म्हणून आपण काय करायचं, सराट्याने करायचं किंवा एखाद्या वाटीने आपल्याला पूर्ण प्लेन करायचं आहे, तेव्हाच तुमचे मेदू वडे चांगले होतील. आता पूर्ण तसं प्लेन करून घेत आहे. नक्की तुम्ही हे रेसिपी एक वेळा ट्राय करून बघा. आपण साबुदाणा नेहमी करतो परंतु मेदूवडा आपण करत नाही आणि आपल्याला पूर्ण गोळा करायचा आहे तेला.
तेलाचा हात लावायचा आणि प्रेस करायचं. खूप पातळसुद्धा नाही करायचे आणि खूप जाडेसुद्धा नाही करायचे, मध्यम आपल्याला करायचे, कारण जर खूपच जाडे कराल ना तर आतमधून ते शिजणार नाही आणि मधातून आपल्याला होल पाडायचा आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरासुद्धा मेदूवडा तसाच करून दाखवत आहे आणि सर्व मेदूवडे आपल्याला पूर्ण असेच करून घ्यायचे आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं, तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि गरम असतानाच आपल्याला ते मेदूवडे सोडायचे आहे आणि गॅस मात्र फास्टमध्येच राहू द्यायचा. 2 मिनटं झाल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि कुरकुरीत असं रंग बदलेपर्यंत आपल्याला हे मेदूवडे तळून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, असा कलर आपल्याला यायला हवा. आणि नंतर काय करायचं, परत आपल्याला जे मेदूवडे आहे ते परत मी टाकलेले आहे आणि तसेच आपल्याला तळून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही प्लेटवर, जाळीच्या प्लेटवर काढा, नाहीतर मग टिश्यू पेपरवर काढू शकता. बघा याचा आवाज किती सुंदर आहे, कुरकुरीत एकदम असा झालेला आहे आणि शेवटपर्यंत सुद्धा असेच हे मेदूवडे राहतात. गरम गरम खायला अतिशय सुंदर लागतात आणि त्यासोबत मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी करून दाखवली आहे आणि अतिशय सिंपल पद्धतीने आहे. बघा हे मेदूवडे किती कुरकुरीत झाले, याचा आवाजसुद्धा तुम्ही बघू शकता. अशी कुरकुर असे झालेले आहे, बाहेरून कुरकुरीत आणि आतून असं सॉफ्ट, अतिशय सुंदर लागते खायला आणि चटणीसोबत याची तुम्ही मजा घ्या.